जय शिवराय मित्रांनो, रतनगड आता आम्ही उतरत आहोत. पहिल्या शिडीपर्यंत आलेलो आहे. आपण पाहू शकता रतनगडावरची शिडीची वाट. आ? हे आमचे मित्र पुढे येऊन थांबलेले आहेत, विकास भोसले. आपण या वाटेने आता उतरत आहोत. आ, या शिडीला सेफ्टी काही नाही, त्यामुळे मी व्हिडिओ केला म्हणून आपण करायला जाऊ नका, हे जरा धोक्यात आहे. मी असा सेल्फी स्टिक लावून मी असं माझ्या बॅगला मोबाईल अटॅच केलेला आहे. माझ्या हातात नाही, माझे दोन्ही हात मोकळे आहेत म्हणजे धरण्यासाठी. नाही याचा अर्थ कोणीतरी असं मोकळे सोडून व्हिडिओ करेल, त्यासाठी मी सांगत आहे. आपण पाहू शकता शिडीची वाट एकदम अशी रिस्क डेंजर आहे, पण नाही इतकं काय प्रॉब्लेम.
हो, दरवाजा पण आला पाहिजे, बुरुज पण, तटबंदी पण आली पाहिजे.